रात्रीच्या या सर्व प्रकारानंतर याबाबत आम्ही येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्याशी संपर्क करून त्यांना सर्व प्रकाराबाबत विचारणा केली असता त्यांनी ऑक्सिजन सिलेंडर हे संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून गैरसमजातून नेले गेले होते सांगत सर्व सिलेंडर पुन्हा ताब्यात घेतले असल्याचे सांगितले व आंदोलनकर्त्यांनी तोंडी न विचारता लेखी तक्रार करावी, मगच सर्व माहिती दिली असती असे सांगितले.
काल ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे आमच्या आवारामध्ये, ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी आले होते. त्यांनी ऑक्सिजनचा सिलेंडर्स नाहीत किंवा ऑक्सिजन सिलेंडर गायब झालेले आहेत याच्याविषयी मला विचारणा केली होती. पण माझं असं म्हणणं आहे की आपल्याकडे परवा सकाळपासून ड्युरा सिलेंडर आलेला आहे आणि ते जवळजवळ 1.5 ते 2 दिवस एका सेक्शनला चालू आहे. दुसरं असं की आपल्याकडे सिलेंडर्स किंवा ऑक्सिजनची कधीच कमतरता नाही आहे. पोटे किंवा यश इंडस्ट्रीज जे आहेत ते अगदी सुरळीत ऑक्सिजनचा सिलेंडरचा पुरवठा ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे प्राधान्यानं आपल्याला पुरवठा करत आहेत आणि त्याच्यात कधीच कमतरता पडली नाही. काल त्यांनी जो हा आरोप केलेला आहे की सिलेंडर गहाळ झाले, तर तसं काही नसून काल जे 9 सिलेंडर्स जे रिझर्वमध्ये ठेवलेले होते ते सिलेंडर्स हे चुकीनं त्या यश इंडस्ट्रीजचाच व्यक्ती, त्या पुरवठादाराचाच व्यक्ती इथून ते रिकामे आहे असे समजून घेऊन गेला आणि त्यांनी संध्याकाळी त्याच्याकडे लिक्विड संपलं होतं आणि ते नंतर भरून 15 सिलेंडर्स पाठवून दिले. आपल्या ग्रामीण रुग्णालयाला कुठेही ऑक्सिजनचा पुरवठा कमी नाही आणि सध्या आपल्याकडे अजूनही 150 असे पेशंट्स आहेत. त्यामध्ये 100 पेशंट्स, सर्वसाधारणपणे 100 पेशंट्स ऑक्सिजनवर असतात आणि 4 ते 5 पेशंट्स हे व्हेंटिलेटरवर असतात. व्हेंटिलेटरवर जेव्हा पेशंट घेतो आपण, त्याला बायपॅप म्हणतो, जवळजवळ त्याला 20 मिनिटाला एक जम्बो सिलेंडर लागतो. सो डिमांड खूप आहे, त्याप्रमाणे सप्लाई होतो आहे आणि आपण त्याची पूर्तता करत आहोत. सो तर हा जो काही आरोप केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे.
काल इतके पदाधिकारी वगैरे त्यांनी ठिय्या आंदोलन केलं, त्यावेळेस PI साहेबांनी पण मध्यस्थी वगैरे केली. त्यात अपेक्षित होतं का तुम्ही बाहेर येऊन त्यांना अपेक्षित असं उत्तर द्यावं, तर तुम्ही का बाहेर आलं नाही त्यावेळेस?
कुठलाही अधिकारी जेव्हा त्याच्यावर आरोप केला जातो तर मला असं वाटतं की तो जो काय आरोप आहे तो लेखी स्वरूपात असावा आणि जेव्हा एक ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून मी इथे बसते त्यावेळेस त्याचं उत्तर लेखी स्वरूपातच द्यावं, ना की ते तोंडी देऊन तसं तोंडी उत्तर द्यावं. सर मला असं वाटतं की ते लेखी स्वरूपात असावं. त्यांच्या असलेल्या आरोपाची मी चौकशी करील, कुणाचा कुणाचा दोष आहे ते करील आणि मी त्यांना ते पूर्णपणे एक्सप्लेनेशन देईल.
काल रात्री या इन्सिडेंट्समध्ये आपले एक कर्मचारी जे कंत्राटी पद्धतीने पण असू शकतात, ते इथे मद्यधुंद अवस्थेत आढळले गेले. मग त्यांच्या भरोश्यावर तुम्ही पेशंट सोडून जातात का मग?
असा काही हा जो आरोप आहे तर हा तर अगदी चुकीचा आहे, कारण जो व्यक्ती, बाकीचे सगळी मुलं माझी रात्रभर काम करतात, सगळीच चतुर्थ श्रेणी कर्मचारी अहोरात्र झटत असतात. स्वतः प्लांटवर जाऊन काल रात्री पहाटे 4:40 वाजता माझ्या कर्मचाऱ्यांनी जाऊन ऑक्सिजन सिलेंडर आणलं, कारण गाडीचा प्रॉब्लेम होता यश इंडस्ट्रीचा. आणि अशा परिस्थितीमध्ये ते अतिशय उत्तमरित्या काम करत आहेत. त्यांच्यावर माझा कुठलाही दोष, त्यांना दोष देण्यात अर्थ नाही. आणि जो कर्मचारी असेल कदाचित लक्षात आलेला, तो ड्युटीवर नव्हता.
यावेळी चर्चा सुरू असताना त्यांनी यावेळी या रुग्णालयाचा वापर केवळ राजकारणासाठी होत असून काहींनी अत्यवस्थेत असलेल्या रुग्णाला उपचारार्थ नियमांनी दाखल करून न घेतल्याने हे सर्व आरोप होत असल्याचे त्यांनी खाजगीत कबूल केले. रुग्णालयात कुठल्याही प्रकारचा गैरकारभार सुरू नसून कमी कर्मचाऱ्यांच्या मानाने हे रुग्णालय अतिशय उत्तम सेवा देण्याचे काम करीत असल्याचे त्यांनी सांगितले. SN न्यूजसाठी विजय शितोळे.